઩� મ઱ીબા� મનીલ૨ગ મલ મૻ મછઈં મૂય મિં મ૓ંન મએ મચા મોાઈ મણે ૙

स्थिती बघता या मराठवाड्यामध्ये बहुसंख्य फळबागायतदार मोसंबी शेतकरी असतील उसाचे शेतकरी असतील द्राक्षाचे शेतकरी असतील सीताफळाचे शेतकरी असतील चिकूचे शेतकरी असतील या सर्वांच्या शेतकऱ्यांच्या बागा या भयंकर दुष्काळामध्ये दे, राख त्यांची राख झालेली आहे आणि त्या बागा आज कुठेही त्यांच्या डोळ्यादेखत त्यांचे आस्रू बाहेर निघत आहेत आणि या प्रशासनाला राजकीय नेत्यांना फक्त मतदानाची पडलेली आहे हे कुठलेही आमच्या दारात आले नाहीत किंवा आमचे पंचनामाकारे म्हटले नाहीत आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आलो असता यांनी आम्हाला फक्त एवढंच सांगितलं की आज आम्ही प्रशासकीय अधि म्हणजे मंत्रालयात पाठपुरावा करू यांनी आजपर्यंत कुठलाही पाठपुरावा केलेला नाही आणि आजपर्यंत कुठेही गेलेले नाहीत आमची बाग जळाली म्हणजे आमचं भविष्य जळालं आहे आमचं भविष्य जळालं आहे आमच्या मुलांचे शिक्षण जळाले आहेत आमच्या मुलींचे लग्न जळाले आहेत आमच्या मुलांचे लग्न थांबलेले आहेत आणि आज आम्हाला पुढच्या पेरणीची भ्रांत पडलेली आहे म्हणून मी सांगतो या शासनाला एक इशारा देऊ इच्छितो की येणाऱ्या सात तारखेपर्यंत जर आम्ही तुम्ही आमचे पंचनामे केले नाहीत आणि आम्हाला नुकसान भरपाईचे आश्वासन दिले नाहीत तर आम्ही हजारोंच्या संख्येने इथे येऊन आमरण उपोषणास बसू आपल्याला हे बघा शासनाला आम्ही पाण्याची मागणी करत नाही नाहीत पण पिण्याच्या पाण्याची आम्ही मागणी करतो आहे आमची ती मागणी कुठंतरी पूर्ण होते आहे यात आम्ही आमचं दुमत नाही किंवा आम्ही ते नाकारत नाही आहेत परंतु आमचं जे झालेलं नुकसान आहे जे फळ त्याला आम्ही पाणी मागत नाही आहेत आम्ही त्याचं नुकसान मागतो आहे आम्हाला माहिती आहे की या दुष्काळी परिस्थितीत शासन सर्व फळ पाणी पुरू शकत नाही प्रथम प्रायोरिटी पिण्याच्या पाण्याला असली पाहिजे आणि ती आहे म्हणून आम्ही म्हणतो की आमच्या ज्या फळबागा जळालेल्या आहेत त्यांची नुकसान भरपाई प्रति हेक्टरी आम्हाला दोन लाख रुपये ही मिळालीच पाहिजे आणि आम्ही ती घेतल्याशिवाय शांत बसणार नाही होत माझं नाव कारबारी कुंडलिक मिठे मला काय सांगणार आज तुम्ही काय आंदोलन केलेलं आहे आणि तुम्ही ट्रॅक्टरमध्ये काय आणलं होतं सर मुळामध्ये आमचं आंदोलनच नव्हतं हे तर संबंध जालना जिल्ह्यामध्ये पाण्याअभावी जे आमच्या फळबागा जळालेल्या आहेत तर ह्या फळबागा जळताना या आमच्या म्हणजे आसरू बाहेर म्हणजे डोळ्यातून आसरू बाहेर निघालेत आणि ते आसरू ह्या प्रशासनाला अद्यापी दिसले नाहीत कुठलाही प्रशासकीय अधिकारी आमच्या व बांधावरती ती बा फळबागा जळत असताना पाहणी करायला आलेलं नाही कुठला राजकीय मंडळी देखील आमच्या समस्या मडत नाहीत मग आम्ही असं ठरवलं की पाहनी ले ले। आपले अर्ज घेऊन आणि फळबागा घेऊन जळालेला फळबागा घेऊन आपणच प्रत्यक्ष संविधानिक मार्गाने जिल्हाधिकारी साहेबाला ह्या कळवू आणि जिल्हाधिकारी साहेबाला हे याच्यासाठी कळवायचे की बाबा ही जी नुकसान आहे आमची झालेली ही अद्यापही कोणी आमच्याकडे फिरकलेलं नाही परंतु दोन लाख रुपये प्रति हेक्टरी आमची नुकसान भरपाई पुढील सात दिवसामध्ये आम्हाला पंचनामे करून मिळावी अन्यथा पुढील सात म्हणजे येणाऱ्या सात जूनला आम्ही मोठ्या हजारोच्या संख्येने शेतकरी आपल्या कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहोत जिल्हाधिकारी साहेब काय म्हटलं जिल्हाधिकारी साहेबांनी कृषी विभागाचा आढावा घेतला आणि कृषी विभागाने देखील त्यांना सकारात्मक प्रतिक्रिया दिली की आम्ही आजची आजच आमचा जो काय डेटा आहे जो म्हणलं शंभर टक्के जळाल्यात तर तो, तो शंभर टक्के डेटा आम्ही प्रशासनाला कळवू ना जा? माझं नाव गजानन रामनाथ उगले मुक्काम राजेगाव तालुका घनसावंगी